या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून आलेले आमच्या ग्राम विकास शिक्षण संस्था मुडी या संस्थेचे जनरल सर्व सभासदांमधून अतिशय चांगल्या मताधिक्याने निवडून आलेले बापूसाहेब उदयनारायण पाटील, तसंच आमच्या कार्यकारी मंडळातील सारबेट्याचे डायरेक्टर राजेश निंबा पाटील, कोडपिंपरीचे डायरेक्टर प्रवीण नाना काटे, मुख्याध्यापक प्रतिनिधी बागुल सर आणि शिक्षक प्रतिनिधी हर्षल पाटील, तसंच या ठिकाणी शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या वतीने प्रतिनिधित्व करत असलेले आमचे सुभाष तात्या, ते व्यासपीठावरून खाली चालले गेले. तर आता नामदेवराव बाबा आणि सुभाष तात्या हे व्यासपीठावरून खाली गेले. त्यांचा समज असा होता इथल्यापेक्षा तिथं थंड वाटेल, इथंही थंड नाही तिथंही थंड नाही, आणि आता आपल्याला आत्मा थंड करायची पडली, म्हणून वेळेचं बंधन मी पाळतो. आता सरांनी सगळं सगळं खरं सांगितलं, शेवटचं एक वाक्य खोटं सांगून दिलं. त्या मॅडमांना समजलं. मी सरांना सांगितलं तुमचं मनोगत व्यक्त करायचं आहे, सत्कार मूर्ती तुम्ही आहे, हा कार्यक्रमाचे सेंटर तुम्ही आहात, केंद्रबिंदू तुम्ही आहात, तुम्हाला पटेल तितका वेळ घ्या. पण त्यांनी शेवटचं वाक्य खोटं बोलून दिलं, माझ्या नावावर खपून दिलं. चला काही हरकत नाही, त्यांनी तुमच्यासाठी ते केलं. मित्र हो, या ठिकाणी सेवापूर्ती सोहळा सेवानिवृत्त होणाऱ्यांचा, पवार सर सेवानिवृत्त झाले काल आणि नेमका आज वाढदिवस आला. मला वाटतं इथं बसलेल्यांचाही 50% लोकांचा वाढदिवस आजच असावा, कारण हे आपल्या मुख्याध्यापकांनी आपल्या पालकांना न विचारता आपली जन्मतारीख पहिलीच्या वर्गात टाकताना केलेली असावी. ठीक आहे, तो जोही खरा असो खोटा असो डबल असो, त्यांनी केक कापून त्यांचा वाढदिवस आपण सगळ्यांच्या सदिच्छांचं डबल वर्षाव करून साजरा केला. पवार सर, आधी तुमच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने हार्दिक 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 आणि प्रचंड अशा शुभेच्छा मी देतो आहे. परमेश्वराला या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना प्रार्थनाही करेल की पवार सर, आपलं परमेश्वराला प्रार्थना करेल की पवार सरांना ज्या पद्धतीच्या धर्मपत्नी मिळाल्या आणि त्यांच्या यशामध्ये आणि शिक्षणदान करत असताना जी कर्तव्य दक्षता ड्युटी बजावत असताना त्यांच्या पत्नीचा मोलाचा जो हिस्सा होता, आणि म्हणून परमेश्वराला प्रार्थना करतो की त्या ताईंना प्रचंड आयुष्य दे, त्यांना चांगलं आरोग्य दे दोघांना, आणि त्यांना एवढं आयुष्य दे की शतायुष्य कपन एक अट अखंड सौभाग्यवती सुद्धा कर.
आता राहिला भाग पवार सरांनी केलेलं आपलं शिक्षक म्हणून आणि शेवटी मुख्याध्यापक म्हणून जी सेवा दिली आमच्या संस्थेमध्ये, एक अत्यंत नम्रपणे, की ज्या माणसाच्या नम्रतेचा आदर्श सगळ्या विद्यार्थ्यांनी घ्यावा, कारण शिक्षकाचे आदर्श विद्यार्थी घेतो. एखादा शिक्षक जर विद्यार्थ्याला सांगेल की ब्रिस्टॉल आणून दे, तर तो तो ब्रिस्टॉलला वहीत लिहिल, ही चांगली सिगरेट आहे की आपल्या गुरुजींना आवडते. तर चांगल्या आणि वाईट गोष्टींचा आदर्श हा विद्यार्थी घेत असतो. मागाशी त्या प्राध्यापक मॅडम यांनी सांगितलं की कलेक्टर जरी आमचा विद्यार्थी झाला असेल तर तो आम्हाला थांबून नमस्कार करतो, आम्हाला गुरु या नात्याने हे करतो. हे.